नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आणि वाजले आहे सात. तर आता माझा चहा वगैरे झाला आणि जेवण बनवते मी. तर काय जेवण बनवते तर बघा, भाजी पण इकडे तयार झालेली आहे आणि चपाती पण बनवून घेतलेली आहे आणि एक बाजरीची भाकर केली मला माझ्यासाठी. तर मला दोन टाईम चपाती नाही जमत खायला, त्याच्यामुळे मग बाजरीची भाकरी केली मी. आता किराणा भरायचा असल्यानंतर तर ज्वारी भरणार आहे. माझ्या ज्वारीची भारी भाकरी म्हणजे चांगली असते खाल्लेली, तर त्याच्यामुळे मग ज्वारी भरणार किराण्यामध्ये. तर आता बनवल्यात चपात्या आणि मटकीची उसळ बनवली. मूग आणि मटकी एकत्र भिजायला टाकलेली, तर सुक्की बनवली. आता मी ती दाखवते तुम्हाला. हे बघा, सुक्की मटकीची भाजी बनवली, मस्तपैकी बनवली सुक्की, रसा नाही बनवला. आणि चपात्या बनवून घेतल्या, हे बघा छान अशा. आणि इकडे बाजरीची भाकरी बनवली मला. चपाती मला दोन टाईम नाही खाऊ वाटत, त्याच्यामुळं मग बाजरीची भाकर बनवली मस्तपैकी, कडक भाजली छान अशी, चुलीवर करतो आपण तशीच झाली मस्त. हे बघा. तर झाला का तुमचा चहा पाणी स्वयंपाक संध्याकाळचा? तर माझा पण झाला. आता आवरते मी आता सगळं, गॅस वगैरे पुसून घेते, घासून घेते आणि भांडे वगैरे घासून घेते, घरात झाडू मारते. झालं मग आपलं कामच झालं. आपलं जेवण तर तयार झालेलं आहे, पण थोडासा खिचडी भात पण टाकलाय, तो पण दाखवते तुम्हाला. साधा सिंपल, त्याच्यात काहीच नाही टाकलेलं, फक्त तिखट, मीठ, जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता, अद्रक आणि कोथिंबीर, तिखट एवढं मीठ एवढं टाकलेलं आहे. साधं, बाकीचं काही नाही टाकलेलं. खिचडी भात तांदूळ टाकलेत गरम पाण्यामध्ये पण. आता कुकरला झाकण लावते आणि आपल्या दोन शिट्ट्या झाल्या म्हणजे बंद करायचं, मग होतंय तो बरोबर. सगळं काम आवरलेलं आहे, भांडे वगैरे घासले, सगळं किचन वगैरे साफ केलंय मस्तपैकी, गॅस वगैरे पुसलाय मस्त. आणि आपली खिचडी पण तयार झालेली आहे, तर दाखवते तुम्हाला. चला, सगळं काम आवरलं आता, घर वगैरे सगळं झाडून बिडून सर्व व्यवस्थित केलं. खिचडी पण तयार झालेली आहे आपली साधी सोपी. आणि याच्यामध्ये पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवले, मीठ टाकून. हात पायाला अजून थोडे थोडे सूज आहे ना माझ्या, दुखतात पाय पण, तर गरम पाण्याने शेकायचे मला पाय आणि हात. तर गरम पाणी ठेवले, मीठ टाकलं याच्यामध्ये.
तर चला मग, कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भावांना बहिणींना सपोर्ट राहू द्या, तुमचा सपोर्टची गरज आहे. आणि व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओ आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.